श्री swami Samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेनं लवकरच पूर्ण होत हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल, तुम्हाला सुद्धा स्वामींवरती विश्वास असेल, श्रद्धा असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. त्याचबरोबर आपल्या मराठी सणांची माहिती देखील तुमच्याशी मी शेअर करत असते. तर चला आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, येत्या एकवीस जुलै रोजी आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने बऱ्याचशा स्वामी भक्तांनी ऑलरेडी स्वामी सेवा सुरू केलेल्या असतील वेगवेगळ्या प्रकारच्या. काहींनी एकवीस दिवसांच्या चालू केलेल्या असतील, काहींनी तारक मंत्राच्या, काहींनी नामस्मरण लिखित जप असो किंवा गुरुचरित्राचं पारायण असो, अशा असंख्य सेवा आहेत की ज्या आपण स्वामींच्या करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अकरा दिवसांची स्वामी सेवा सांगणार आहे आणि फक्त अकरा दिवस जर तुम्ही ही स्वामी सेवा कंटिन्यू न चुकता विश्वासाने, श्रद्धेने आणि मनोभावे केली तर अगदी तिसऱ्या दिवसापासूनच तुम्हाला स्वामींचे अनुभव यायला सुरू होतील आणि तुमच्या जे आयुष्यामध्ये अडचणी असतील, संकट असतील, दुःख असतील तर त्यातून मार्ग तुम्हाला स्वतः स्वामी दाखवतील. आता मी तुम्हाला असं सांगणार नाही की स्वामी स्वतः येतील आणि तुम्हाला त्या संकटातून बाहेर काढतील, तर कोणाच्या तरी थ्रू किंवा कोणाच्या तरी मार्फत स्वामी तुम्हाला प्रत्येक संकटातून मार्ग दाखवतील आणि प्रत्येक जे संकट आहे ते तुमचं दूर करण्याचा प्रयत्न करतील. मग कुठली सेवा जी आहे ती आपल्याला अकरा दिवस तरी कंटिन्यू करायची आहे. आता एकवीस दिवसांची सेवा प्रत्येकाला जमेल असं नाही. महिलांच्या बाबतीत झालं तरी मासिक पाळी किंवा पिरियड्समुळे मग त्यांना जमत नाही, सुतक असेल किंवा इतरही गोष्टी असतील तर मग त्या सेवांचं जे आहे ते स्किप केल्या जाऊ शकतात. मग अकरा दिवस कंटिन्यू आपण ही सेवा क कशी करायची, कुठली सेवा करायची हेच आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे आपला जो आजचा हा व्हिडिओ आहे तो स्किप न करता संपूर्ण पहा. तर मंडळी, अकरा दिवसांची सेवा सुरू करण्यासाठी तुम्हाला अकरा दिवस अगोदरच सेवा सुरू करावी लागणार आहे. तर एकवीस जुलै रोजी आहे गुरुपौर्णिमा, त्यामुळे आपल्याला उद्यापासूनच आपल्याला या अकरा दिवसांच्या सेवेला सुरुवात करायची आहे. आता त्यातही बऱ्याचशा माझ्या बन भगिनी आहेत की ज्यांना कोणाला मासिक पाळी असेल तर त्यांनी मग अगदी सात दिवसांच्या दिवसांच्या अशाच प्रकारच्या सेवा जर तुम्ही केल्या तरी तुम्हाला तितकंच छान फळ या सेवेचं मिळणार आहे. तर कुठल्या आहेत ह्या सेवा? तर सगळ्यात पहिली आणि प्रत्येकाच्या आयुष्याचं सोनं करणारी आणि स्वामी प्रत्येक स्वामी भक्ताला प्रत्येक संकटातून अलगदपणे बाहेर काढणारी सेवा आहे ती म्हणजे swami Samarth महाराजांच्या षडाक्षरी मंत्राचा जप, म्हणजे श्री swami Samarth या मंत्राचा जप आता अकरा दिवस कंटिन्यू तुम्हाला देव्हाऱ्यासमोर बसून, अगदी तुमच्याकडे जपमाळ नसली तरी सुद्धा चालेल, परंतु देव्हाऱ्यासमोर बसून सकाळी आणि संध्याकाळी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा, नाहीतर दोन्हीही टाईम तुम्हाला किमान पंधरा मिनिटं swami Samarth महाराजांच्या या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. आणि हा जप जो आहे, ती नामस्मरण जो आहे, जी आहे सेवा, ती सगळ्यात मोठी स्वामींची सेवा मानली जाते. नामस्मरणा इतकी मोठी सेवा कुठलीही नाही आणि फक्त स्वामींच्या नामस्मरणाने आपल्याला प्रत्येक संकटातून मार्गसुद्धा मिळत असतो. हे याची मी तुम्हाला पूर्णपणे शाश्वती देऊच शकते, कारण नामस्मरणात आहेच तितकी ताकद. ज्या दिवसापासून तुम्ही नामस्मरण चालू कराल, सुरू कराल कराल त्याच्या तिसऱ्या दिवसापासूनच तुम्हाला हळूहळू अनुभव यायला लागतील. पण ते नामस्मरण करत असताना पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने आणि मनोभावे करायचं आहे, एकाग्रतेनं करायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला विश्वाससुद्धा हवा की कितीही कठीण वाईट परिस्थिती माझ्या आयुष्यामध्ये आली तरी माझे स्वामी हे माझ्यासोबत नेहमीच आहेत आणि स्वामीच मला प्रत्येक संकटातून बाहेर काढतील आणि मी नेहमी प्रयत्नशील राहील की माझ्या आयुष्यामध्ये कुठल्याही प्रकारचं संकट येऊ नये. तर इतका विश्वास स्वतःवरती आणि स्वामींवरती असला तर कुठलंही संकट तुमच्या आयुष्यामध्ये चुकूनही पाऊलसुद्धा ठेवणार नाही. ही झाली पहिली आणि अत्यंत प्रभावी अशी सेवा. त्यानंतर दुसरी सेवा कुठली आपल्याला करायची आहे तर ती आहे swami Samarth महाराजांचं जे स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ आहे ना, तर त्याचं पारायण. त्याचं पारायण अगदी सात दिवसांचं सुद्धा तुम्ही करू शकता, तीन दिवसांचं करू शकता आणि नाहीच जर तुम्हाला जमलं तर अगदी एक दिवसीय पारायण देखील करू शकता. स्वामी चरित्र सारामृताच्या पारायणामध्ये आपल्या आयुष्याचं सोनं करण्याची ताकद आहे, भयंकर अशी ताकद या पारायणामध्ये आहे. अगदी स्वामींचे अनुभव जेव्हा तुम्हाला वाटेल की तुम्हाला स्वामींचे अनुभव येत नाहीत तर एकदा स्वामींच्या पारायणाला सुरुवात करा. स्वामी चरित्र सारामृताच्या पारायणाला सुरुवात करताच तीन पारायण होत नाहीत तोवरच तुम्हाला स्वामींचे अनुभव यायला चालू होतील. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. एक एक आपल्याला स्वामींचा थोडक्यात एक दैवी चमत्कार आपल्याला दाखवला जातो स्वामींमार्फत. फक्त ते ओळखण्याची क्षमता किंवा ते ओळखण्याची नजर आपल्याकडे हवी की कितीही मोठं संकट आपल्या समोरून जात असताना अलगद आपण त्यातून बाहेर पडतो, आपल्याला त्या संकटाची थोडीसुद्धा झळ पोहोचत नाही आणि हीच खरी स्वामीचरित्र सारामृताची ताकद आहे. तर ही झाली दुसरी आणि महत्त्वपूर्ण अशी सेवा, आपल्या आयुष्याचं सेवा सोनं करणारी सेवा, ज्या ज्या सेवेमुळेच खरं तर मला स्वामी नामाची किंवा स्वामींच्या भक्तीची सेवेची ओढ लागली आहे. एकदा का आपण स्वामीचरित्र सारामृताचं पारायण केलं की आपल्याला पुन्हा पुन्हा ते वाचण्याची, त्याचं पारायण करण्याची ओढही लागत असते. त्यानंतरची तिसरी आणि महत्त्वपूर्ण सेवा म्हणजे तारक मंत्राची सेवा. तर तारक मंत्राची सेवा आपण बरेचसे व्हिडिओ यावरती ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, तुम्हाला यूट्यूबवरती इतरही स्वामी सेवेकरांचे व्हिडिओ मिळून जातील. तर तारक मंत्र आपल्याला किमान रोज सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दोन्ही वेळेस अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचं आहे आणि तारक मंत्राचं पाणीसुद्धा अशा वेळी आपल्याला तयार करायचं आहे. आणि पाण्याकडे पाहून देखील तुम्हाला तारक मंत्र अकरा वेळा म्हणून झाल्यानंतर त्या पाण्याकडे पाहायचं आणि त्या पाण्याकडे बघूनच आपल्या आयुष्यातले संकट दूर होणार आहेत, स्वामी सगळी संकटं दूर करणार आहेत. कुठल्याही प्रकारचं वावटळ माझ्या आयुष्यामध्ये नाही आहे. माझ्या घरात घरातलं वातावरण खूप छान होतं आहे, घरातली घरातील व्यक्ती एकमेकांशी प्रेमाने वागतायत, माझा नवरा माझ्याशी छान वागतोय. अशा प्रकारे आपल्याला त्या पाण्याकडे पाहून बोलायचं आहे आणि ते पाणी स्वतः पिव पिऊन घरातील सद्य प्रत्येक सदस्याला किमान एक एक घोट पाणी आपल्याला द्यायचं आहे. आणि ही सुद्धा महत्त्वपूर्ण स्वामींची सेवा आपल्याला किमान अकरा दिवस तरी करायची आहे आणि याचे छान अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतरची सगळ्यात सोपी आणि सगळ्यात प्रभावी, आपलं मन एकाग्र करणारी, त्याचबरोबर मानसिक शांती आपल्याला देणारी सेवा आहे ती म्हणजे swami Samarth महाराजांचा लिखित जप. आता जर तुम्ही कुठलंही कुठलीही सेवा करू शकत नसाल, ऑफिस असेल, मुलींच्या म्हणजे महिलांच्या बाबतीत झालं तर तुम्ही शिक्षिका असाल किंवा इतरही ऑफिसमध्ये कामावरती जात असाल तर मग अशा वेळी आपल्याला नाही नामस्मरण करणं जमत. येता जाता नामस्मरण करणं वेगळं, त्याचंही तितकंच फळ मिळतं, तो भाग वेगळा. परंतु एकाग्रतेने जर नामस्मरण आपण केलं तर त्याचं एक वेगळंच म्हणजे आपल्या शरीरावरती परिणाम होत असतो आणि आपल्या घरात आपण जर नामस्मरण केलं तर ती सकारात्मकता घरात सुद्धा आप सुद्धा आपल्या पसरत असते. त्यामुळे फि चालता फिरता नामस्मरण करणं आणि घरात आपल्या नामस्मरण करणं यामध्ये फरक आहे. पण तुम्हाला अगदी तेवढंही करणं जमत नसेल किंवा जमतही असेल, नामस्मरण करत असाल, त्याचबरोबर तुम्ही जर आता ऑफिसमध्ये असाल तर पाच मिनटं वेळ मिळाला, श्री swami Samarth महाराजांचा लिखित जप लिहायला सुरुवात करायची. आता यासाठी कुठलेही नियम पाळण्याची गरज नाही की तुम्हाला विटाळ असेल, सुतक असेल असेल मासिक पाळी असं कुठलाही नियम याला नाही. तुम्ही जिथे तुम्हाला वेळ मिळेल तिथे तुमची एक वही करायची, डायरी करायची आणि त्यामध्ये लिहायला सुरुवात करायची श्री swami Samarth. आणि अकरा दिवस कंटिन्यू तुम्हाला हे लिखाण चालू ठेवायचं आहे. जसा तुम्हाला वेळ मिळेल, सकाळी वेळ मिळाला सकाळी लिहा, दुपारी वेळ मिळाला दुपारी लिहा, संध्याकाळी रात्री झोपताना कधीही तुम्ही swami Samarth महाराजांचा लिखित जप करू शकता. याचा सुब सुद्धा खूप सकारात्मक परिणाम आपल्यावरती होत असतो. आपल्याला एक प्रकारची मनशांती लाभत असते आणि एक मानसिक बळ देणारा देणारी ही सेवा आहे, ही सुद्धा नक्की करून पहा. तर मंडळी, तुम्हाला एकवीस दिवसांच्या सेवा करायला जमल्या नसतील तर अजूनही वेळ गेली नाही. अकरा दिवसांच्या या प्रभावी सेवा नक्की तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडवून आणतील आणतील आणि तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक छान लाईक करा, कमेंटमध्ये श्री swami Samarth लिहायला विसरू नका. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. तर चला पुन्हा भेटूया तशाच प्रकारच्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री swami Samarth.